नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं नगर परिषदच्या बाबतीत एक जो GR आलेला होता, त्या माध्यमातून ही प्रोसेस जी आहे ती खूप खूप फास्ट व्हावी या संदर्भात काही सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या होत्या. मित्रांनो, याच आधारावरती आता इथून पुढची प्रोसेस अजून जास्त फास्ट होईल. याचं कारण मित्रांनो, आता ज्या मी नगर परिषद म्हटलं समजा किंवा नगरपंचायत असेल किंवा बाकीचे इलेक्शन्स वगैरे जे आहेत ते बऱ्यापैकी झालेले आहेत आणि या माध्यमातून प्रोसेस जी आहे, जे कार्य करण्यासाठीचे जे मनुष्यबळ आहे ते आता मॅक्झिमम प्रमाणामध्ये लागेल आणि म्हणून याच धर्तीवर आधारित पुढच्या काही दिवसांमध्ये जर आपण बघितलं तर मित्रांनो, हे लवकरात लवकर पदं भरण्याची जी काही रिक्रुटमेंट प्रोसेस आहे ती लवकरात लवकर सुरू होईल. तर ही प्रोसेस सुरू होत असताना काय आपण ह्याच्यासाठी तयार आहात का? तर जाणून घेऊया आज काही गोष्टी, नेमके कोणते कोणते पद असतात, कशा पद्धतीची इलिजिबिलिटी यासाठी असते आणि सिलेबस कोणत्या पद्धतीचा आहे. या सगळ्यांपेक्षा महत्त्वाचं, जागा नेमक्या किती असतील. आत्तापर्यंतच्या जेवढ्या रिक्त जागा आहेत त्यांचा हिशोब बघता साधारण 2000 प्लस गट क मध्ये आणि गट ड वाले जे आहेत त्यांच्यामध्ये साधारण 900 प्लस जागा ज्या आहेत त्या मित्रांनो आपल्याला बघायला भेटतील. सोबतच जर हे ज्यावेळेस रिक्रुटमेंटची ॲड येईल, जाहिरात येईल, त्यावेळेस हे अजून क्लिअर होईल. पण सध्या जेवढं काही आहे अवेलेबल रिक्त पदं जे आहेत त्यांच्या धर्तीवरती जर मी म्हटलं तर साधारण एवढे पदं सध्या रिक्त आहेत. ओव्हरऑल जर बघितलं आपण, हे झालं गट क आणि डच्या बाबतीत. अ आणि ब हा सगळा प्रकार MPSCकडे असणार, पण क आणि ड यांची जी काही रिक्रुटमेंट आहे एकतर TCS किंवा IBPS यांच्या माध्यमातून होईल. ह्याबद्दलचा GR आपण लास्ट एका व्हिडिओमध्ये बघितला होता. ज्यांनी अजून तो व्हिडिओ बघितला नसेल, पुन्हा एकदा तो लिंक त्याची कमेंटमध्ये आहे, एकदा बघू शकता. जसं की मी म्हटलं समजा ह्या पद्धतीने मग नेमके पदं कोणते कोणते येतात, गट क मध्ये नेमकं कोणतं पद येतं, याचा अभ्यासक्रम काय असतो आणि शैक्षणिक पात्रता नेमकी काय असते याबद्दल आपण डिटेल पण एकदम शॉर्टमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, खूप कमी वेळाचा हा व्हिडिओ असेल, पण या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती मिळेल ती खूप जास्त मोठ्या प्रमाणातली असेल. सगळ्यात पहिल्यांदा जर मी म्हटलं समजा पदांची नावं, ग्रुप सीच्या माध्यमातून जे काही पदं बनत आहेत त्यांची नावं नेमकी काय काय आहेत आणि त्यांच्यानुसार काय काय त्यांची एलिजिबिलिटी आहे ती शॉर्टमध्ये एका चार्टमध्ये आहेत बघा. स्थापत्य अभियंता ज्याला म्हणतो आपण सिव्हिल इंजिनियर, विद्युत अभियंता, संगणक अभियंता, पाणी पुरवठा, लेखापाल, लेखापरीक्षक, कर निर्धारक व प्रशासकीय अधिकारी, अग्निशमन अधिकारी, उद्यान पर्यवेक्षक, वरिष्ठ लिपिक, लिपिक, टंकलेखक आणि फायरमन ह्यासारखी जी पदं आहेत ग्रुप सीच्या माध्यमातली, त्या पदांसाठीच्या ही शैक्षणिक अर्हता पात्रता आपण म्हणू शकतो. यामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी असेल, विद्युतची पदवी असेल किंवा संगणकसाठीची पदवी, प्रत्येक ज्याच्या त्याच्या हिशोबाने जर मी म्हटलं पाणी पुरवठा, जलनिस्सरण किंवा स्वच्छता अभियंता जो असेल त्यांच्यासाठी त्या त्या फील्डमधली एक पदवी तुम्हाला लागणार आहे. वाणिज्य पदवी किंवा कोणतीही एनी ग्रॅज्युएट ज्याला म्हणतो आपण त्या कर निर्धारक किंवा प्रशासकीय अधिकारीसाठी लागणार आहे. या सगळ्यांमध्ये मॅक्झिमम MSc IT जे आहे ते कंपल्सरी आहे असं म्हटलं जातं. पण मित्रांनो, कंपल्सरीपेक्षा ह्यामध्ये तुम्हाला रिक्रुटमेंट होत असताना जर मागचा विचार केला तर कंपल्सरी MSCIT नाही आहे. MSCITसाठी सुद्धा काही नॉर्म्स आहेत जे GR सांगतायत, त्यानुसार तुम्हाला जे आहे तर तिथे जॉईन करत असताना तुम्हाला MSCIT नसेल तरीसुद्धा ती काही दिवसांमध्ये तुम्ही कंप्लीट करून घेऊ शकता. पुढची जी पदोन्नती असते त्यासाठी तुम्हाला मात्र MSCIT compulsory असेल. ठीक आहे. जर मी म्हणलं समजा मग इथे तुम्हाला 2-3 ऑप्शन भेटतील, त्यापैकी एक चूज करून तुम्ही ह्यासाठी इलिजिबल होऊ शकता. जर मी म्हणलं समजा कोणत्याही शाखेची पदवी जर असेल तर साधारण कर निर्धारक, प्रशासकीय अधिकारी, अग्निशमन अधिकारी यानुसार मी कोणत्याही शाखेचा पदवीधर असेल तर कोणत्या कोणत्या पोस्ट साधारण आपल्यासाठी बनतात ते पण नंतर डिटेलमध्ये सांगतो. पुढे मी म्हटलं समजा उद्यान पर्यवेक्षक, ॲग्री, कृषी किंवा उद्यानशास्त्र यांच्याशी रिलेटेड डिप्लोमा किंवा डिग्री ह्या दोन्हीपैकी कोणतंही चालतं. वरिष्ठ लिपिक असेल तर कोणतीही पदवी, लिपिक टंकलेखकसाठी पदवी आणि टंकलेखन पात्रता म्हणजेच टायपिंग ज्याला म्हणतो. साधारण जर मी म्हटलं टायपिंगसाठी जर आपण विचार केला तर 30 आणि 40 अशी टायपिंग पाहिजे. मराठी साधारण 30 आणि इंग्लिश जर असेल तर 40 अशा टायपिंग तुम्हाला यासाठी जे आहेत तर कंपल्सरी असणार आहे जिथे जिथे गरजेचे आहेत तिथे. ठीक आहे. हे झाले ग्रुप सी रिलेटेड. ग्रुप डीमध्ये कोणते कोणते पदं येतात, यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जर म्हटलं स्वच्छता निरीक्षक, ज्याच्यासाठी कोणत्याही शाखेची पदवी चालेल, सोबत सोबत स्वच्छता निरीक्षक याची पदवी का असेल, डिप्लोमा असेल किंवा पदवी, हे दोन्हीपैकी कोणतंही चालेल. वाहन चालक असेल 10वी मिनिमम आहे आणि वैध वाहन परवाना तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ड्रायव्हर क्रम ऑपरेटर जे असेल त्याच्यामध्ये स्पेशल हेवी व्हेकल जे आहे त्याचं तुमच्याकडे लायसन असणं गरजेचं आहे आणि 10वी 12वी यांच्यासाठी पण मिनिमम पात्रता आहे. पंप ऑपरेटर नावाचा जो आहे तो एक प्रकार, त्यामध्ये ITI तांत्रिक पात्रता जी असेल इलेक्ट्रिकल किंवा मेकॅनिकल त्यांच्याशी रिलेटेड, जोडणी कामगार ह्यांच्याशी रिलेटेड, नंतर तारतंत्री वायरमन जे म्हणतो आपण याचं सर्टिफिकेट तुम्हाला गव्हर्नमेंटवालं जे आहे ते असणं आवश्यक असेल. इलेक्ट्रिशियनचं जे सर्टिफिकेट आपण म्हणतो ITI electrician असेल किंवा वायरमन असेल याचं एक सर्टिफिकेट येतं जे कॉन्ट्रॅक्ट वगैरे घेताना सुद्धा लागतं बघा, तर ते वाला सर्टिफिकेट तुम्हाला जर असेल तर तुम्ही याला अप्लाय करू शकता. गाळा चालवण किंवा जल प्रक्रिया सहाय्यक जे असतं 10वी ITI आणि जल प्रक्रिया ज्ञान यांच्या बेसवरती तुम्ही अप्लाय करू शकता आणि शिपाई असेल तर 8वी किंवा 10वी उत्तीर्ण असेल तरी पण अप्लाय करू शकता. ह्या होत्या एकदम बेसिक कोणत्या कोणत्या पोस्ट याच्यामध्ये बनतात आणि या पोस्टसाठी तुम्ही कसं अप्लाय करू शकता, ह्यासाठी इलिजिबिलिटी तुमची काय बनते हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. थोडक्यात जर मी म्हणलं समजा मिनिमम क्वालिफिकेशन तुमचं 10वी किंवा 12वी आहे, अशा केसमध्ये तुम्ही शिपाई किंवा वाहन चालक या दोन पोस्टसाठी विशेष करून अप्लाय करू शकता.
जर तुमचं ITI असेल, डिप्लोमा असेल किंवा असे जर असतील पंप ऑपरेटर, वायरमन किंवा जलप्रक्रिया सहाय्यक, म्हणजे 12वीच्या बेसवर प्लस डिप्लोमाच्या बेसवर, 12वी प्लस डिप्लोमा असेल किंवा इक्विव्हॅलंट टू डिप्लोमा असेल तर अशा केसमध्ये तुम्ही याला अप्लाय करू शकता. आणि ग्रॅज्युएट कॅन्डिडेट असतील तर त्यांच्यासाठी चांगले बनतात ते कर निर्धारक अधिकारी, स्वच्छता निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक किंवा लिपिक किंवा टंकलेखक आपण ज्याला म्हणतो, ह्या पद्धतीच्या पोस्ट याच्यामध्ये आहे की ज्या तुम्हाला जनरल ग्रॅज्युएट असतील, त्यानंतर 10वी असेल किंवा 10वीपेक्षा कमी असेल, इकडे डिप्लोमा किंवा 12वी असेल आणि इकडे 10वीपेक्षा कमी तुमचं म्हणजे 10वी झालेलं असेल तरी पण तुम्ही इकडे अप्लाय करू शकता. 8वी ते 10वी, 8वी किंवा 10वी हे आता आपल्याला ॲड ज्यावेळेस येईल प्रत्येक पदासाठीची त्यावेळेस अजून जास्त क्लिअर होईल. ठीक आहे, ही जी माहिती आहे आत्तापर्यंत जेवढ्या झालेल्या आहेत त्या ज्या काही आत्तापर्यंतच्या रिक्रुटमेंट आहेत त्यांच्या माध्यमातून कन्सिडर केलं तर ह्या पद्धतीने असेल. मग सर ह्या सगळ्या एक्झाम्स आहे, मग एवढ्या जागा येणार आहेत, 3000 प्लस जागा आहे, मग या एक्झामसाठी सिलेबस वेगवेगळा असणार, प्रत्येकाची तयारी वेगवेगळी करावी लागणार? बिलकुल नाही मित्रांनो. विशेष म्हणजे अजून तुम्हाला सांगतो, मुंबई उच्च न्यायालयाची एक भरती आहे आणि ज्याची आज म्हणजे साधारण 16 तारीख आज अप्लाय करण्याची लास्ट डेट आहे आणि त्या फॉर्ममध्ये सुद्धा म्हणजे त्यानुसार सुद्धा जो सिलेबस आहे त्या सिलेबस सारखाच सिलेबस याचा आहे. विशेष करून सब्जेक्ट जर मी म्हटलं तांत्रिक आणि अतांत्रिक असे दोन पेपर याच्यामध्ये होतात. एक साधारण नॉन टेक्निकल जर मी म्हटलं समजा त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी याच्यामध्ये साधारण आपल्याला प्रत्येक प्रश्न क्वेश्चन प्रत्येक क्वेश्चन जो असतो प्रत्येक विषयासाठीचा साधारण 25 मार्कांसाठी 25 क्वेश्चन्स या पद्धतीचा फॉर्मॅट आहे. सोबत जर मी म्हटलं समजा याच्यामध्ये काही तांत्रिक पद्धतीचे जे काही पेपर असतात टेक्निकलमध्ये म्हणतो आपण त्यांना, मग याच्यामध्ये दोन प्रकारचे पेपर भेटतात, पेपर पॅटर्न होतात, पार्ट ए आणि पार्ट बी. मग त्याच्यामध्ये पहिला असतो जनरल पार्ट, याच्यामध्ये 15 15 15 15 15 क्वेश्चन्स असतील आणि एक क्वेश्चन जो आहे म्हणजे साधारण 2 मार्कांसाठी विचारला जाईल. म्हणजे मागच्या वर्षीच्या हिशोबाने जर बघितलं साधारण 60 मार्कांसाठीचा पेपर जो आहे म्हणजे 60 क्वेश्चन्स त्याच्यामध्ये होते आणि 120 इथं क्वेश्चन्स आहे, सॉरी इथं 60 क्वेश्चन्स आहे आणि 120 मार्कांसाठी ते असतील. आणि सोबत मी म्हटलं टेक्निकल सब्जेक्ट जो असेल त्याच्यामध्ये 40 क्वेश्चन असतील आणि ते 40 क्वेश्चन 2 मार्कासाठी एक म्हणजे 80 मार्कांसाठी ते असतील. ठीक आहे, म्हणजे ओव्हरऑल 200 मार्कांसाठी 100 प्रश्न जे आहेत ते विचारले जातील. म्हणजे दोन टप्प्यामध्ये पेपर होईल, एक म्हणजे पार्ट ए, दुसरा म्हणजे पार्ट बी. पार्ट ए असेल 120 मार्कांचा आणि पार्ट बी असेल जवळपास 80 मार्कांचा, ज्यामध्ये तुमचा जो वैयक्तिक सब्जेक्ट असेल लाईक स्थापत्य अभियंता आहे त्याला सिव्हिलमधलं माहिती विचारली जाईल, जर IT engineer असेल तर IT बद्दलची माहिती विचारली जाईल. या पद्धतीचा टेक्निकल पेपर जो आहे तो या पद्धतीने असेल. ओके, सो या पद्धतीने सगळा सिलेबस आणि हे सगळं आहे. याला जर जास्तीत जास्त समजून घ्यायचं आहे तर याच्यासाठी मी म्हणाल, सिलेबस जो आहे त्यामध्ये एवढे चार सब्जेक्ट करून ठेवा. सगळीकडे जेवढ्या पण सरळ सेवा परीक्षा होतात सगळ्यांसाठी एकदम सोप्या पद्धतीचा मार्ग आहे. एवढ्या चार सब्जेक्टची तयारी करून ठेवा. बाकी मग काय, हे म्हणजे ग्रेव्ही आहे आणि या ग्रेव्हीमध्ये तुम्हाला नंतर एक्झाम कोणती येते त्यानुसार काय मसाला टाकायचा आहे. लाईक काजू मसाला म्हटलं तर काजू म्हणजे एक पर्टिक्युलर तुमचा टेक्निकलवाला सब्जेक्ट ॲड करावा लागेल. तुमच्या तुमच्या पद्धतीने जे एक्झाममधले जे नोटिफिकेशन येत आहे त्यानुसार ह्या ग्रेव्हीमध्ये तुम्हाला बाकी सगळं ॲड करायचं आहे. आणि हे करण्यासाठी म्हणून ह्या सब्जेक्टसाठी म्हणून मित्रांनो आपली एक बॅच पण सुरू होते. 20 तारखेपासून आपली एक सरळ सेवा फाउंडेशन बॅच सुरू होते. त्या बॅचला तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. सोबत सोबत ही जी बॅच असेल यासोबतच रोजच्या रोज यूट्यूबवरती लाईव्हमध्ये सेशन चालू आहे. रोज संध्याकाळी 6 वाजेपासून तर 9:30-10 वाजेपर्यंत साधारण हे सेशन चालतात. रोजच्या रोज लाईव्ह फॉर्मॅटमध्ये आहेत. हे सगळ्यांनी आवर्जून अटेंड करा आणि जाणून घ्या ह्या सिलेबसबद्दल डिटेल माहिती. Thank you, thank you very much.